नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, DA दर 57%पर्यंत वाढणार, तर नवीन आकडेवारी आली समोर. चला तर जाणून घेऊया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकांची माहे नोव्हेंबर 2024 पर्यंतची आकडेवारी समोर आली आहे. या सदर आकडेवारीनुसार कर्मचाऱ्यांचा DA दर हा 56%पेक्षा आता अधिक होणार आहे. चला तर पाहूया. जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार माहे जुलै 2024 पासून आकडेवारीमध्ये वाढ झालेली आहे. तर कर्मचाऱ्यांचा माहे जानेवारी महिन्यातील DA दर हे जुलै ते डिसेंबरपर्यंतच्या आकडेवारीनुसार आता निश्चित करण्यात येत आहे. माहे ऑगस्टनंतर माहे सप्टेंबरपर्यंत निर्देशांकामध्ये 4.22 अंकाची वाढ झालेली दिसून येत आहे आणि त्याच आधारे आता DA दर निश्चित करण्यात येणार आहे. अद्याप माहे डिसेंबर महिन्यांची आकडेवारी जाहीर होणे बाकी आहे. सदर आकडेवारी जाहीर झाल्याच्या नंतर जानेवारी महिन्यातील DA दर निश्चित करण्यात येणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण 53% DA दर लागू असून आता यामध्ये आणखी 4 टक्क्यांची वाढ होण्याचे संकेतही मिळालेले आहे.